नेक्स्ट आपण शिकणार आहोत चौरस संख्या. आता जशा त्रिकोणी संख्या बघितल्या आपण की ज्या त्रिकोणाकृती मांडल्या जातात ज्याचे ठिपके. आता चौरस संख्यांचा अर्थ काय रे? चौरस म्हणजे काय रे? चौरस म्हणजे काय? काय बोलतात तुम्ही त्याला? स्क्वेअर, चौकोन असं काय बोलतो ना. मग आता या संख्या चौकोन आकृतीमध्ये मांडल्या जातील, कसं ते बघू. फॉर एक्झाम्पल आता हिच्यात पण लक्षात ठेवायचं, आपण त्रिकोणी संख्येमध्ये बघितलं एक ही त्रिकोणी संख्या सुद्धा आहे आणि एक ही चौरस संख्या सुद्धा आहे. हा, हे महत्वाचं आहे, हे पुन्हा एकदा लिहून घ्या. हा, एक ही त्रिकोणी आणि चौरस संख्या दोघंही आहे. हा, त्रिकोणी आणि चौरस संख्या आहे. ओके, हे लिहून घ्या, महत्वाचा पॉइंट आहे हा. एकचं काय असतं, हा एक ही त्रिकोणीही आहे, चौरसही आहे. तुम्ही म्हणणार एक नुसता डॉट आहे मॅडम, कुठं मांडला गेला हा? पण नाही, एक ही त्रिकोणी आणि चौरस दोघंही आहेत. ओके, आता पुढचं बघूया. आता पुढच्या संख्यांचं बघू ज्या चौरस मांडणीमध्ये मांडल्या जातात अशा. हा, कसं? आता दोन आहे, ही फक्त इथं आणि इथं चौरस होतोय का हा? नाही होते. ओके, पुढचं आपण तीन बघू. तीन होतो का चौरसमध्ये? एक दोन तीन, काय होतंय? चौरस होतंय याचा. ओके, जर आपण चार घेतला, हे बघा मुलांना, एक दोन तीन चार, होतोय का नाही चौरस? ओके, मांडला जातोय ना चौरस? मग ही आहे चौरस संख्या. अजून याच्या पुढची बघूया चौरस संख्या. पाच होईल, येईल का रे चौरस संख्या?
नाही.
तीन चार पाच, आता होतोय का चौरस हा? नाही. सहा म्हण बघू आपण, सहा येतं का? एक दोन तीन चार पाच सहा, होतोय का चौरस? नाही, हा आयत होतोय. पण आता जर आपण नऊ घेतले तर बघा सहा सात आठ नऊ होतं होतो.
हो.
तर बघा हे झाला चौरस, म्हणजे नऊ ही सुद्धा चौरस संख्या आहे. बरं, आपण पुढे बघू आता. आता तुम्ही दरवेळेस असा टिपक्यांच्याच मांडणीत करणार का? तर नाही, यासाठी एक साधं सांगते मी तुम्हाला. आपण वर्ग वर्ग शिकलोय, वर्ग आठवतंय? वर्ग शिकलेलो, व्हेरी गुड. वर्ग म्हणजे काय? ज्या संख्येने त्या संख्येला गुणणे, त्या ज्या एखाद्या संख्येने एखाद्या संख्येने त्या संख्येला गुणणे असं लिहू. एखाद्या संख्येने त्याच संख्येला गुणले असता गुणले असता चौरस संख्या मिळते. सॉरी चौरस चौरस संख्या मिळते. ओके, आता हे कसं, हे उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ. हा ठीक आहे. ओके, आता चौरस संख्या आपण बघितलं की ज्या सं एखाद्या संख्येने त्याच संख्येला गुणले असता मिळणारी संख्या म्हणजे चौरस संख्या. जसं का आपण वर्ग काढले होते, आठवता वर्ग शिकलो होतो तेव्हा, तसंच आहे सेम. मग आता एखादी संख्या घेऊ, चला बोला संख्या तुम्ही, तेजस बोल.
पाच.
बरं, पाच ही संख्या घेतली. मग आता पाचाने पाचालाच गुणायचं, काय येतं?
पंचवीस.
Okay, very good. मग पंचवीस ही काय झाली बेटा? चौरस संख्या. मग आता होते का? आता कशी आपण टिपक्यांमध्ये पण सुद्धा एकदा करून बघूया. मग आता पंचवीस कसाचा वर्ग आहे? पाचाचा. पाच गुणेला पाच म्हणजे बघा वरच्या लाईनमध्ये पाच टिपके मांडायचे. ओके, ही एक लाईन झाली. दुसऱ्या लाईनमध्ये पण पाच टिपके, तिसऱ्या लाईनमध्ये पाच टिपके, चौथ्यामध्ये पाच आणि पाचव्यामध्ये पाच. ओके, झाले पंचवीस टिपके. मोजा बरं का, पाच एक पाच, पाच दुने बोला, पाच त्रिके पाच चो पाच पाचे.
पंधरा. वीस. पंचवीस.
ओके, पंचवीस टिपके झालेले.
हो.
ठीक आहे, मग पंचवीस टिपके बघा बरोबर हा येतोय आपला चौरस येतोय, म्हणजे पंचवीस ही काय आहे?
हो.
चौरस संख्या. बघा सुरुवातीपासून करूया आपण, सुरुवातीपासून मला चौरस संख्या आपण काढूया. आता आपण बघितलं की एक ही चौरस संख्या आहे. ओके, मग आता एकचा विषय सोडायचा, च्या पुढचा नंबर घ्यायचा. चला पुढचा नंबर काय? दोन.
दोन.
दोन गुणिला दोन चार.
चार.
येते चौरस संख्या, काढून बघूया.
हो.
एक दोन तीन चार आली. च्या पुढची संख्या बघूया, तीन गुणिला तीन किती येतं?
हो. तीन. नऊ.
नऊ. येते का चौरस संख्या ती? बघा येते ना. हे बघा बेटा, ज्या संख्यांचे वर्ग, आता चौरस संख्येला दुसरा शब्द वर्ग संख्या असं सुद्धा वापरला जाईल, परीक्षेमध्ये येताना येऊ शकते.
हो.
चौरस संख्येला दुसरा नाव वर्ग संख्या असं सुद्धा येऊ शकते. त्याच्याच बरोबर चौकोनी संख्या असं सुद्धा येऊ शकते. ओके, ठीक आहे, सगळं लक्षात राहू द्यायचं. हं? पुढची काय येईल? चार गुणिला चार काय येईल? चार गुणिला चार बोला.
सोळा.
सोळा. हं? सोळा येते का? मग आता बघू आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. बघा सोळा ठिपके झाले. प्रत्येक रेषे लाईन मध्ये किती ठिपके आहे?
चार.
चार. बोला, चार एके चार दुने चार त्रिके चार चौक सोळा झाले ठिपके.
चार. आठ. बारा. सोळा.
चौरस आकृती दिसतंय बघा, दिसतंय? ठीक आहे. मग अशा असतात चौकोनी संख्या, अशा काढायच्या असतात एका संख्येने एका संख्या त्याच संख्येला गुणून. ओके, ठीक आहे, करा राईट डाऊन.